नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही सकाळी आठ वाजण्यापूर्वी एक अगदी सोपा पदार्थ खाल्ला तर तुमच्या पायांचे स्नायू दहा वर्षांनी तरुण वाटू शकतात. आणि हो, मी इथे कुठल्याही औषधाची किंवा महागड्या पूरक आहाराची म्हणजे सप्लिमेंट्सची गोष्ट करत नाही आहे बरं का. मी अशा एका सोप्या आणि सर्वांनाच परिचित असलेल्या पदार्थाबद्दल बोलतीये जो प्रत्येकाच्या घरात कधीतरी नक्कीच दिसलेला असतो. पण दुर्दैवाने सकाळी उठल्यावर बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. ते ओळखतही नाहीत की तो किती उपयुक्त आहे. अलीकडच्या संशोधनानुसार हाच पदार्थ जर नाश्त्यात समाविष्ट केला तर साठ वर्षांवरील व्यक्तींसाठी तो खूप फायदेशीर ठरतो. यामुळे पायातली ताकद टिकते, शरीराचा तोल राखायला मदत होते, रात्री येणाऱ्या पायाच्या मुंग्या आणि वेदना टाळता येतात आणि पायातल्या स्नायूंची झीज तब्बल बहात्तर टक्के पर्यंत थांबवता येते. आज लाखो वृद्ध लोक नकळत अशा अवस्थेत पोहोचतात जिथे त्यांना वॉकर, व्हीलचेअर किंवा मग दुसऱ्याच्या मदतीशिवाय हलता येत नाही. ही फारच दुःखद आणि चिंतेची गोष्ट आहे, कारण त्यांना हे माहीतच नसतं. आणि काही लोक तर सकाळी उठताक्षणी अशा गोष्टी खातात ज्या ही समस्या अजून वाढवतात. म्हणून मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते, तुम्ही दररोज सकाळी नकळत असे काहीतरी करताय का ज्यामुळे तुमचे पाय कमजोर होत चाललेत आणि हे सगळं फक्त एका लहानशा चुकीमुळे? याचं उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी उठल्यावर काय खाल्लं पाहिजे आणि त्यासोबत पाच असे सोपे नाश्त्याचे पर्याय जे तुमचं संतुलन राखण्यास सात आणि साठीनंतरही स्वतःवरचा ताबा परत मिळवण्यास मदत करतील. आणि यादीतला पदार्थ जो आहे शेवटचा, तो ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. तुमचे पाय रोज थोडे थोडे अशक्त होत आहेत ही भावना तुम्हाला सतत सहन करावीच लागेल असं नाही. वय झालं म्हणजे चालताना तोल जातो, आत्मविश्वास उरत नाही किंवा दुसऱ्याच्या मदतीशिवाय काहीच करता येत नाही असं नाही आहे. चांगली गोष्ट ही आहे की ही संपूर्ण प्रक्रिया उलटवता येते आणि त्यासाठी तुम्हाला औषध लागणार नाही, महागडं काही घेण्याची गरज नाही आणि भारी भर भरकम व्यायामही करण्याची गरज नाही. सगळ्याची सुरुवात होते एका छोट्याशा पण फार महत्त्वाच्या गोष्टीपासून, सकाळचा पहिला आहार. हे ऐकायला अगदी साधं वाटेल, खूपच सामान्य वाटेल, पण योग्य नाश्ता घेतला तर तोच नाश्ता तुमचे पाय वाचवू शकतो किंवा हळूहळू त्याचं नुकसानही करू शकतो. आजचे आहारतज्ज्ञ याच गोष्टींबद्दल सर्वात जास्त काळजी व्यक्त करतात. साठ नंतर बहुतेक लोक नाश्त्याच्या गडबडीमध्ये चुकीच्या पद्धतीनं किंवा मग अगदी वगळूनच देतात. कुणी केवळ एक कप कॉफी घेतं, कुणी पांढऱ्या ब्रेडसारखे पोषणमूल्य नसलेले पदार्थ खातं आणि काही जण तर फक्त पाणी पिऊन म्हणतात थोड्या वेळाने काहीतरी खाईन.
पण याचा परिणाम काय होतोय? शरीर ऊर्जेसाठी तुमचे स्नायू वापरायला सुरुवात करतं. यालाच कॅटाबॉलिक अवस्था म्हणतात. आणि अशावेळी शरीर सगळ्यात आधी कुठले स्नायू तोडायला लागतं माहिती आहे? पायांचे. कारण हेच स्नायू तुमचं चालणं, उभं राहणं, तोल राखणं आणि पडणं टाळण्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे असतात. टफ्ट्स विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार जर वृद्ध व्यक्तींनी रोज सकाळी योग्य पोषणमूल्य असलेला नाश्ता केला तर अवघ्या आठ आठवड्यांमध्ये त्यांना पायातली ताकद पस्तीस टक्केपर्यंत परत मिळू शकते. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे पदार्थ ना महाग आहेत ना दुर्मिळ. कदाचित तुमच्या घरात ते आधीच असतील, फक्त आपण त्यांचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी करत नाही. पुढच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला पाच सोपे पदार्थ सांगणार आहे जे प्रभावी नाश्त्याचे पदार्थ असणार आहेत. वैज्ञानिकांच्या दृष्टिकोनातून हे सिद्ध झालंय, हे आपली ताकद टिकवून ठेवतात, शरीराचा तोलसुद्धा सुधारतात. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असा एक पदार्थ सांगणार आहे ज्याने शेकडो वृद्ध लोकांना पुन्हा चालता फिरता केले. एक छोटासा तुकडा जो फक्त सकाळी खायचा, म्हणून शेवटपर्यंत ऐका. कदाचित आजपर्यंत तुम्हाला वाटत असावं एकदा ताकद गेली की परत येत नाही, पण आज हा तुमचा विचार बदलू शकतो. ही आहे खरी परिस्थिती. सुरुवात करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, कृपया कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि काही शंका किंवा प्रश्न असतील तर ते सुद्धा नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्ही लगेच बघू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येतो. आता बघा, कदाचित तुम्हाला कधी जाणवतही नसेल पण तुमचं शरीर हळूहळू स्नायू गमवायला लागतं साठीनंतर, विशेषतः पायातले स्नायू, आणि ही प्रक्रिया सुरू होते साठीनंतर. प्रत्येक वर्षी लाखो वृद्ध व्यक्तींना लांब चालता येणं कठीण वाटतं, खुर्चीतून उठताना त्रास होतो, चालताना तोल ढासळतो आणि मग काठी, वॉकर किंवा दुसऱ्याच्या मदतीची गरज भासते. या सगळ्याच्या मुळाशी असतो एक आजार, तो म्हणजे सार्कोपेनिया. या आजाराची सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे स्नायू गमावताना कोणताही त्रास होत नाही, ना ताप येतो, ना वेदना, ना मुंग्या, काहीच नाही. ही झीज शांतपणे हळूहळू होते आणि आपल्याला कळतही नाही. सकाळी एखाद्या दिवशी उठल्यावर पाय थोडे जड वाटतात, दुसऱ्या दिवशी चालताना थोडं चुकचुकायला लागतं, तेव्हा वाटतं असं होतंच, आता वय वाढलंय. कधीतरी असंही वाटतं की उभं राहायला आता हाताचा आधार लागतो. पण हे सगळं फक्त वय वाढल्याचं लक्षण नाही. वय वाढल्यामुळे शरीर कमकुवत होतं हे पूर्णपणे खरं नाही. आपली खरी ताकद ही पायांमध्ये असते आणि हीच ताकद जर हळूहळू कमी होत गेली तर मग आपण असहाय्य होतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या एका अभ्यासामध्ये असं सांगितलं गेलं आहे, जर काही केलं नाही तर साठ वर्षावरील पुढील दहा वर्षांमध्ये आपल्या पायांमधल्या ताकदींपैकी तब्बल तेहतीस टक्के गमावू शकतात.
हे फक्त ताकद कमी होणं नाही, पाय कमजोर झाले की आपोआप संतुलन बिघडतं, चालणं मंदावायला लागतं, पाय ओढ ओढत नाहीत चालताना, रक्तप्रवाह कमी होतो, हालचाली मर्यादित होतात, पोटाभोवती चरबी साचते, हाडं ठिसूळ होतात, झोप व्यवस्थित लागत नाही, भूक कमी होते आणि विसरभोळेपणा वाढतो. पण सगळ्यात त्रासदायक गोष्ट म्हणजे आपलं स्वतःचं शरीरच आपली साथ देईनासं होतं. सकाळचा वेळ खास का असतो हे सांगते. कारण आपण जेव्हा सात आठ तास झोपून उठतो तेव्हा शरीर उपाशी अवस्थेत असतं आणि जर तुम्ही त्यावेळी काही खाल्लं नाही तर शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या स्नायूंचं विघटन करू लागतं. वृद्ध व्यक्तींमध्ये आधीच स्नायू पुन्हा तयार होण्याची गती खूप संथ झालेली असते, त्यामुळे सकाळी काही न खाल्लं तर नुकसान अजूनच वाढतं. जर तुम्ही सकाळी उठल्यावर योग्य आहार घेतला नाही तर दिवस सुरू होण्याआधीच तुमचे पाय अजून थोडे कमजोर झालेले असतात. आपल्या शरीरातले सगळ्यात मोठे आणि महत्त्वाचे स्नायू हे पायांमध्येच असतात. त्यांचं कमजोर होणं म्हणजे फक्त ताकद कमी होणं असं नाही, तर शरीराचा संपूर्ण मेटाबॉलिक बॅलन्स बिघडतो. पायात रक्तप्रवाह मंदावतो आणि मग सुरू होतात एकामागून एक समस्या. पाय मुंगवतात, थरथर होतात, सुन्नपणा येतो, चालताना किंवा जिना चढताना असंतुलित वाटतं. ही परिस्थिती अगदी त्या वृद्धांमध्येही दिसते ज्यांना कोणता गंभीर आजार नाही. ते हळूहळू कमकुवत होतात, हालचाली कमी होतात आणि मग साध्या गोष्टींसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागतं. पण आता सांगते एक चांगली बातमी, जर तुम्ही लवकर लक्ष दिलं तर तुमचं शरीर स्वतःलाच बरं करू शकतं. तुम्ही तुमचे स्नायू पुन्हा मजबूत करू शकतात, पायांची ताकद परत मिळवू शकता, संतुलन सुधारू शकता, मुंग्या झटके टाळू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःवरचा ताबा टिकवू शकता. हे सगळं फक्त सकाळी योग्य वेळेला योग्य पदार्थ खाऊन शक्य आहे. म्हणून लक्षात घ्या, पुढे मी तुम्हाला अशा काही अन्नपदार्थांबद्दल सांगणार आहे जे खरं तर तुमच्या पायांचे आधारस्तंभ ठरू शकतात, जे अन्नशास्त्रानुसार तुमच्या पायांचे स्नायू मजबूत ठेवतात आणि जे नाश्त्यात समाविष्ट केल्यावर तुमचं चालणं, उठणं आणि अगदी संपूर्ण आयुष्य जगण्याची पद्धतच बदलून टाकू शकतात. एक काका आहे, त्यांचं वय आहे एकोणसत्तर. ते आधी एक बांधकाम अभियंता होते. संपूर्ण मुंबई, कोल्हापूर, मिरज परिसर फिरत, डोंगर चढत, जंगलात काम करत आणि स्कॅफोल्डवरती सुद्धा सहज उचर चढउतार करत होते, तेही एकदाही दम न घेता. पण आजकाल सकाळी उठल्यानंतर त्यांना वाटतं की माझे पाय माझे नाहीतच आहे. गुडघे कडक झालेले, पाय कधी शिशासारखे जड तर कधी सुन्न वाटतात. सकाळची पहिली काही पावलं जी आहे ती चालताना ते जणू अगदी गंजलेली मशीन हलवतात असं वाटतं. एक एक पाऊल जड आणि अस्थिर. एक दिवस सकाळी वर्तमानपत्र घ्यायला पोर्चवर जाताना त्यांचा पाय पायरीला अडकला आणि ते थोडेसे घसरले. खूप मोठी दुखापत झाली नाही, पण त्यांना त्या क्षणाला आतून हादरून आलं की घसरल्यामुळे नाही, पण काहीतरी महत्त्वाचं गमावत चाललो ही भावना. कधी काळी पायांची ताकद आपोआप मिळते असं त्यांना वाटायचं, पण आता हळूहळू ती कमी होत चालली होती. त्यांची बायकोही लक्ष देऊ लागली. ते हळूहळू चालायचे, तोल बिघडायचा, सोफ्यावरून उठताना दोन्ही हात गुडघ्यावर दाबून उभं राहायचं.
आधी सकाळच्या फेरफटक्यावर उत्साहाने जाणारे काका जे आहे ते आता जातच नसत. शेवटी एक दिवस त्यांनी कबूल केलं की माझ्या पायांमध्ये रात्री खूप वेळा क्रॅम्प्स येतात. पण काकांना ना मधुमेह होता, ना संधिवात होता, ना काहीच नव्हतं. म्हणजे डॉक्टर म्हणाले डॉक्टर म्हणाले की ही आहे आफ्टर सिक्स्टी फेज, साठीनंतरची ती वेळ जिथे शरीराची झीज गुपचूप पण वेगानं सुरू होते आणि सर्वात जास्त झीज होते पायांच्या स्नायूंमध्ये, जे चालायला, उभं राहायला, घरात फिरायला आणि स्वतंत्र आयुष्य जगायला आधार देतात. ते घसरल्यानंतर त्यांनी ठरवलं, आता वेळ आली आहे काहीतरी शोधण्याची. पोषण तज्ज्ञांनी बोललं, लेख वाचले, व्हिडिओ बघितले आणि त्यांना एक गोष्ट कळली, सकाळचा आहार ठरवतो की आपले पाय किती मजबूत होऊ शकतात. त्यानंतर त्यांनी सवयी बदलायला सुरुवात केली. पूर्वी नाश्ता टाळायचे, आता तो नियमित झाला. रिकाम्या पोटी काळी कॉफी पिणं त्यांनी थांबवलं. आता त्यांचा नाश्ता फार काही फॅन्सी नाही, पण तो त्यांच्या शरीराला नेमकं हवं तेच पोषण देतो. हळूहळू फरक जाणवायला लागला. तीन आठवड्यांमध्ये पहिला मोठा बदल झाला. सकाळी उठताना आता पाय जड वाटत नव्हते, चालताना पावलं हलकी वाटू लागली, रात्रीचे झटकेसुद्धा थांबले. कधी काळी बंद पडलेला घरातला फेरफटका त्यांनी पुन्हा सुरू केला. मग बागेत जायला सुरुवात केली. दुसऱ्या महिन्यानंतर तर ते सलग दोन किलोमीटर रोज चालायला लागले. आज ते त्यांच्या बायकोला हसत हसत म्हणतात, माझे पाय मला पुन्हा मिळालेत असं वाटतं. फक्त एक छोटासा बदल, ना काठी ना कोणाची मदत. आणि काकांनी साठ नंतरही आपले पाय मजबूत, स्वावलंबी आणि ऊर्जायुक्त ठेवले. जी गोष्ट अनेक लोक अशक्य मानतात ती त्यांनी करून दाखवली. आणि हो, तुम्हीही हे करू शकता. कसली गरज नाही नशीब, भारी व्यायाम किंवा मग महागडे उपचार. फक्त एकच गरज आहे, कुठून सुरुवात करायची हे माहीत असणं. पुढे मी तुम्हाला काकांनी वापरलेले आणि आता हजारो ज्येष्ठ नागरिक रोज वापरत असलेले पाच नाश्त्याचे प्रकार सांगणार आहे, जे पायांना देतात ताकद, स्थिरता आणि आत्मविश्वास. सकाळच्या नाश्त्याचा सर्वात शक्तिशाली पदार्थ म्हणजे अंड. शिजवलेलं अंड हे पायांच्या आणि संपूर्ण शरीराच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी अगदी सोपं, प्रभावी आणि पटकन तयार होणारं अन्न आहे. स्नायू वाढवण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी लागणारी सगळी महत्त्वाची पोषणमूल्य अंड्यात असतात. पण खरी जादू असते पिवळ्या बलकात, जिथे vitamin D, B twelve, choline आणि ल्युसिन नावाचं एक खास अमिनो ॲसिड असतं, जे तुमचे स्नायू पुन्हा तयार होण्यासाठी खूपच आवश्यक आहे. साठ वर्षानंतर आपल्या पायांमधले स्नायू सर्वात लवकर झिजायला लागतात, म्हणून या वयात अंड खाणं जास्तच उपयुक्त ठरतं. इलिनॉय विद्यापीठाच्या अभ्यासानुसार जर एखाद्या वयस्क व्यक्तीने आठ आठवड्यांसाठी दररोज सकाळी दोन अंडी खाल्ली तर त्यांच्या पायांची ताकद आणि स्वावलंबन लक्षणीयरित्या वाढतं. अंड केवळ स्नायूंना बळकट करत नाही, तर आपल्या मेंदू आणि पायांमधल्या संवादालाही सुधारतं. म्हणूनच चालताना चालताना तोल जाणं चक्कर येणं, पाय घसरून पडणं हे सगळं टाळण्यासाठी अंड हे एक प्रकारे आपलं संरक्षणच करतं. अंड्यातलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपली मज्जासंस्था मजबूत करतं, मेंदू आणि पाय यांच्यातील संपर्क अधिक कार्यक्षम ठेवतं. त्यामुळे तुम्ही चालताना जास्त स्थिर राहता, डगमगणं कमी होतं आणि पाय चुकवण्याची शक्यता बरीच कमी होते. अंड शरीराला सहज शोषता येणारा लोहही देतं, ज्यामुळे पायातील स्नायूंमध्ये रक्तप्रवाह आणि ऑक्सिजन पोहोचणं सुधारतं. हे वृद्धांमध्ये फार गरजेचं असतं, कारण अनेकदा लोहाची कमतरता आढळते. संपूर्ण अंड खा, पिवळा बलक टाळू नका. झोपेतून उठल्यावर तीस ते साठ मिनिटांमध्ये अंड खाल्लं तर सर्वात जास्त फायदा होतो. उकडलेलं अंड हे सर्वोत्तम, कारण त्यात कोणतीही अतिरिक्त चरबी नसते आणि सगळी पोष पोषण मूल्यसुद्धा शाबूत असतात. वेगळेपणा हवा असेल तर अंड्याचं स्क्रॅम्बल करा, त्यात थोडं पालक किंवा मग टोमॅटो घाला. हे दोन्ही अँटीऑक्सिडंट्स किंवा मग मॅग्नेशियम भरलेले असतात, जे पायांच्या स्नायूंचं आरोग्य वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. सकाळचं अंड हे केवळ नाश्ता नाही, तर तुमच्या पायांना शांतपणे झिजून जाण्यापासून वाचवणारं संरक्षण आहे. आणि जर हे तुम्ही सलग तीस दिवस केलं तर शरीरामध्ये फरक नक्की जाणवेल. मुंग्या कमी, पाय अधिक बळकट आणि उभं राहण्यासाठी हातांची गरजही जाणवणार नाही. दुसरा नाश्त्याचा घटक आहे ओट्सवर चिया बिया. जर अंडी स्नायूंना इंधन देत असतील तर ओट्स हे इंधन संपूर्ण सकाळभर पुरवतात आणि जर त्यात चिया बिया घातल्या तर ही छोटी डिश वृद्धांसाठी एक जबरदस्त उपाय बनवू शकते. पायांची ताकद टिकवण्यासाठी, स्नायूंची झीज थांबवण्यासाठी आणि रक्तप्रवाह वाढवण्यासाठी हे संयोजन अत्यंत उपयुक्त आहे. ओट्समध्ये असणारा बीटा ग्लुकान नावाचा फायबर सूज कमी करतो, पोषणशक्ती वाढवतो आणि शरीरातील साखर नियंत्रित ठेवतो. साठीनंतर शरीराचा मेटाबॉलिझम हळू होतो, म्हणून ही प्रक्रिया खूप महत्त्वाची ठरते. चिया बियांमध्ये असतो omega three fatty acid, calcium, potassium आणि मॅग्नेशियम. हे चार घटक तुमचे स्नायू नीट आकुंचित होण्यासाठी मदत करतात, मज्जासंस्था मजबूत करतात आणि रात्री झोपताना होणारे वेदनादायक झटकेही दूर होतात. चालणं किंवा मग बराच वेळ उभं राहणं, त्यामुळे पाय जड होतात, पण चिया बियांमधलं मॅग्नेशियम स्नायूंना सैल करतं, पोटॅशियम शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राखतो आणि पायांतील बारीक सारीक स्नायूंमध्येही ऑक्सिजन पोहोचवतं. हे बनवणंसुद्धा अगदी सोपं आहे. तीन चमचे रोल ओट्स घ्या आणि ते पाण्यामध्ये किंवा नट्सपासून बनवलेल्या दुधात मिसळा. नरम होईपर्यंत शिजवा. त्यात एक चमचा चिया बिया घाला, नीट ढवळा. वरून थोडं केळ्याचे काप किंवा ब्लूबेरीचे तुकडे घातले तर गोडवा, चव आणि अँटीऑक्सिडंट्स यांचं उत्तम मिश्रण होतं. झोपेतून उठल्यावर एक तासाच्या आत आणि शक्य असल्यास ते गरम खाणं घेतलं तर त्याचा परिणाम अधिक चांगला होतो. पुढचा पदार्थ आहे केळी.
विद्यापीठाच्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की जे वृद्ध नियमित केळी खातात त्यांच्या पायात होणारे झटके येण्याचे येण्याचा धोका जो आहे तो तेहतीस टक्क्याने कमी झाला. केळ्यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स देखील भरपूर असतं, जे आपल्या मेंदू आणि पायांमधल्या स्नायूंमध्ये चांगला संवाद घडवून आणतं. त्यामुळे तुम्ही चालताना जास्त तोल राखू शकता, हालचाल करताना समन्वय अधिक चांगला राहतो. पण लक्षात ठेवा, केळ सगळ्यांसाठीच योग्य असं नाही. जर तुम्हाला टाईप टू डायबिटीज, रक्तातील साखरेवर नियंत्रण घ्यावं लागत असेल किंवा मग क्रॉनिक किडनी डिसीज असेल तर जास्त पोटॅशियम घातक ठरू शकतं. अशावेळी साखर कमी असलेलं थोडंसं कच्चट केळ खाल्लं तर अधिक चांगलं, कारण त्यात रेझिस्टंट स्टार्च असतो जो पचन संथ करतो आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतो. केळं खाण्याची योग्य वेळ म्हणजे मुख्य नाश्त्यानंतर. रिकाम्या पोटी खाल्लं तर रक्तातील साखर अचानक वाढू शकते. उत्तम परिणाम मिळवण्यासाठी तुम्ही केळ ओट्समध्ये घालू शकता, चिया बियासोबत मिसळून खाऊ शकता किंवा साध्या ग्रीक योगर्टसोबत सुद्धा खाऊ शकता. कोणतीही वैज्ञानिक वैद्यकीय अडचण नसेल तर दररोज सकाळी एक लहान केळ खाल्लं तरी पण पुरेसं असतं, विशेषतः इलेक्ट्रोलाइट संतुलन राखण्यासाठी. हे तुमच्या पायांच्या स्नायूंना सुरक्षित ठेवतं, तुमचं चालणं सुधारतं आणि वयानुसार होणारी स्नायूंची झीज थांबवण्यास मदत करतं. हे सगळं एकदम सोपं, परवडणारं आणि पचनासाठीही हलकं असतं. पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने केळ खाल्लं तर तुमचे पाया पाय जे आहेत ते एकदम मजबूत राहू शकतात. चौथा नाश्त्याचा प्रकार आहे ग्रीक दही. झोपेतून उठल्यानंतर शरीरात हळूहळू होणारी स्नायूंची झीज थांबवायची असेल तर ग्रीक दही हा एक उत्तम पर्याय ठरतो. साध्या दह्याच्या तुलनेत ग्रीक दह्यामध्ये दुप्पट प्रथिनं असतात. ते घट्ट आणि थोडं गोडसर लागणारं असतं, कारण ते तीन वेळा गाळलं जातं आणि त्यातील पाणी वेगळं काढून टाकलेलं असतं. साठ वर्षानंतर ग्रीक दह्यात असणारं कॅसिम प्रोटीन फारच फायदेशीर ठरतं, कारण ते हळूहळू पचतं आणि तुमच्या पायांना लागणारी ताकदसुद्धा टिकवून ठेवतं. आपण झोपेत असताना शरीरामध्ये ऊर्जेची गरज असते आणि ती मिळवण्यासाठी शरीर कधीकधी स्नायूंना तोडून ऊर्जा बनवू लागतं. त्यामुळे झोपेच्या वेळी शरीर कॅटाबॉलिक स्थितीमध्ये जातं. वय वाढल्यावर हार्मोन आणि शरीराची चयापचय क्रिया बदलते, स्नायू दुरुस्त होण्याची गतीही कमी होते. जर सकाळी शरीराला योग्य प्रथिनं मिळाली नाही तर पायांतील स्नायूंवरती अजून परिणाम होतो आणि त्यातील झीज थांबत नाही. ग्रीक दह्याच्या एकशे सत्तर ग्रॅमच्या एका वाटीमध्ये सुमारे सतरा ग्रॅम प्रथिन असतं. सोबतच ल्युसिन नावाचं महत्त्वाचं अमिनो आम्लही असतं, जे नवीन स्नायू तयार करण्याची प्रक्रिया सुरू करतं. याचबरोबर ग्रीक दह्यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी सुद्धा असतं, जे हाडं बळकट करतं आणि पायांतील हालचाल सुलभ करतं. त्यामुळे चालताना तोल राखणंही सोपं जातं. दह्याच्या प्रोबायोटिक्स हे पचन सुधारतात आणि शरीरातील लपलेली सूज कमी करतात, जे तुमच्या पायातल्या रक्तप्रवाहासाठी खूप महत्त्वाचं आहे. पुढचं आणि शेवटचं आहार आहे किंवा नाश्ता आहे ते म्हणजे रताळी.
रताळी बनवणं अगदी सोपं आहे. ताज्या सॅल्मन तुकड्याला दोन्ही बाजूंनी तीन ते चार मिनटं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलमध्ये हलकं फ्राय करा. त्याला भाजलेल्या रताळ्यासोबत, वाफवलेल्या भाज्यांसोबत किंवा मग थोड्याशा एवोकॅडो स्लाइससोबत सर्व करा. यामुळे तुम्हाला एक परिपूर्ण नाश्ता मिळतो, प्रथिनं, चांगली चरबी आणि खनिजांनी भरलेलं मिळतं. जर सकाळी मासे शिजवायला वेळ नसेल तर साखर नसलेला स्मोक्ड सॅल्मन वापरा किंवा मग चांगल्या दर्जाचं फिश ऑइल सप्लिमेंट घ्या. पण बहुतांश तज्ज्ञ मानतात की नैसर्गिक अन्नातून मिळालेली पोषणतत्व जास्त फायदेशीर असतात. सप्लिमेंटपेक्षा खऱ्या अन्नाचा फायदा मोठा असतो. एक छोटंसं लक्षात ठेवण्यासारखं, जर तुम्हाला आधीच चरबी पचवण्यात अडचण असेल, फॅटी लिव्हर असेल किंवा मग कोलेस्ट्रॉल जास्त असेल तर मासे सकाळी पोट रिकामं असताना थोड्याच प्रमाणामध्ये खा. तळलेले मासे टाळा, त्याऐवजी बेक किंवा मग वाफवलेले मासे निवडा. जर पोटात फुगत असेल किंवा पचन मंदावलेलं वाटत असेल तर आठवड्यातून एकदाच खा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं डायजेस्टिव्ह एन्झाईम्ससुद्धा घ्या. सॅल्मनसारखी फॅटी फिश फक्त प्रथिनं देत नाही तर शरीरासाठी नैसर्गिक स्नेह स्नेहकांसारखं काम करतात, स्नायूंना लवचिक ठेवतात, निरोगी बनवतात आणि पुन्हा ताकद देण्यासाठी तयार ठेवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फिश वयामुळे हळूहळू झिजणाऱ्या पायांना संरक्षण देते. वय काहीही असो, आठवड्यातून एकदा का होईना नाश्त्यात सॅल्मनचा एक छोटासा तुकडा खाणं ही एक अशी गुंतवणूक आहे जी तुम्हाला स्थिर, आत्मविश्वासपूर्ण चाल आणि सक्रिय आयुष्य देऊ शकते. आता पाहूया एक छोटासा आणि साधा पण जबरदस्त परिणाम देणारा पदार्थ, जो मी तुम्हाला सुरुवातीला बोलली होती की व्हिडिओच्या शेवटी सांगेल, ते म्हणजे वाफवलेलं रताळं. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी याचा उल्लेख केला आहे. रताळं कोणताही सप्लिमेंट नाही, कोणतं महागडं सुपरफूड नाही, हे आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारं सामान्य पण चमत्कारिक अन्न आहे. वाफवलेल्या रताळ्यावर थोडंसं नैसर्गिक खनिजयुक्त मीठ, सेल्टिक सी सॉल्ट शिंपडा. हे ऐकायला अगदी साधं वाटतं, पण झोपेतून उठल्यावर शरीराला नवीन ऊर्जा देण्यासाठी आणि स्नायूंमध्ये ग्लायकोजन परत साठवण्यासाठी हे खूप उपयुक्त ठरतं. रताळ्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे ते पचनासाठी हलकं असतं आणि साखरेसारखी त्वरित ऊर्जा न देता दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतं. सकाळच्या वेळी जर पायात थोडासा थकवा, मुंग्या किंवा जडपणा जर जाणवत असेल तर रताळं खाल्ल्यानं त्यात खूप फरक पडतो, कारण ते पायांना योग्य इंधन देतं. रताळं म्हणजे खरंच एक खनिजाचं भांडार आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज आणि व्हिटॅमिन सी याने भरलेलं. हे सर्व घटक तुमच्या पायातील रक्तप्रवाह सुधारतात, नसांमधून जाणाऱ्या सिग्नल्सला सुरळीत करतात आणि इलेक्ट्रोलाइट्स बिघडल्यामुळे होणारी कमजोरीसुद्धा दूर करतात. मॅग्नेशियम हे खास करून एक स्नायू सैल करणारा खनिज मानलं जातं, जे चालताना तोल राखायला, क्रॅम्प्स कमी करायला आणि पायांची स्टिफनेससुद्धा कमी करायला मदत करतात. अशा पद्धतीने हे तुम्हाला सांगितलेले पाच सहा नाश्त्याचे प्रकार आहे जे आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट करायला हवेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.